नमस्कार मित्रांनो, मी संतोष गुप्ता, आदर्श सर्पमित्र ग्रुप आपलं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आज या ठिकाणी सरांनी सांगितलं की आधारनगरमध्ये साप निघालेला आहे. साप या जिन्याच्या खालच्या साईडला असलेल्या ठिकाणी गेलेला आहे, तिथे थोडी अडगळ आहे. तर बघूया जागेवर जाऊन कुठला साप आहे ते. तोपर्यंत माझ्या चॅनल लाईक करा, Subscribe करा, शेअर करा.
मला पहिले त्या बाबूला पकडा.
तुम्ही कोणी दिला नंबर?
दादा, आता आपल्या ग्रुपवर बहुतेक लोकांनी टाकले, तर त्यांच्यापैकी या साहेबांना लावला होता.
सुरू.
बघा हो,
या ठिकाणी ही दिवड आहे. तुम्ही बघा, बघा.
लाईट आहे का?
येऊन जा येऊन जा.
लाईट आहे का? नाही ना.
मोठी.
बघू द्या ना.
आलो.
दाखवते, बघून घ्या.
हम्म. बघितलं ना, बघितलं ना. तो पण दिसला त्यांना एवढं घ्या.
गेला म्हणजे आपण नाही का?
हा, पकडा दिला.
तो गेला बरं का.
विषारी आहे बिनविषारी दादा?
घ्या बाहेर घ्या ना. हा, बिनविषारी आहे, पण चावते एकदम भयानक.
विषारी बिनविषारी?
हो ना.
हो, एकदम भयानक म्हणजे एकदम भयानक डायरेक्ट.
थोडं थोडं दाखवा.
आणि मग
या ना पुढे सर.
थोडं थोडं
त्याला पाण्याला
पुढे घ्या.
बस.
झाकण येत राहील ना माझं.
हा, झाकण आणतो ना मी.
दाखवलं.
झाकण.
झाकण घे रे मित्र. एक मिनिट.
अरे ए, मध्ये बघ ना, मध्ये घुस ना तू.
तिथे तिथे मध्ये बघ. दिसलं का तुला पिवळं?
ते पाय तिथं आहे बघ.
अरे तुला मारेल ना तू. वाटतंय का?
अरे अरे,
कुठे होतं?
मी पेन त्याच्यावर दिला होता.
तिथंच ठेवलं ना त्यांनी, मध्ये बघ ना.
सरकून सरकून बघ
आहे का? सापडलं का मग?
जायचं नाही म्हणलं ती.
असं मारलं.
अशी उड्या मारणार तो बरोबर सांगितलं तुम्हाला शिकवून.
बरं, मी काय म्हणतो साहेब.
सर, हा चिकट स्किल बॅक पान दिवड नावाचा साप होता. बिनविषारी साप आहे, पण अतिशय चापट सापांमधला हा एक साप आहे. अंडी देणाऱ्या सापांमधला हा साप आहे.
बरं.
त्याचे प्रमुख खाद्य बेडूक आहे, मासे आहे. पाणथळ ठिकाणी हा सापडतो, म्हणजे गोड्या पाण्याच्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर तलावांमध्ये, नदीमध्ये, नाल्यांमध्ये हा साप दिसून येतो प्रमुखतः करून.
बरोबर.
हा चेकट स्किल बॅक बिनविषारी. याचं चावल्यामुळे फक्त आपल्याला खरचटण्यापलीकडे दुसरं काही होत नाही. विषारी विष वगैरेचा काही याचा संबंध नसतो. हा बिनविषारी साप आहे.
बरोबर.
आज तुम्ही एक साप वाचवला, निसर्गाला एक साप वाचवण्यात मदत केली, त्याबद्दल आदर्श सर्पमित्र आपला धन्यवाद देतो.
नाही, आणि पण आम्ही आभारी आहे.
Thank you. आभारी
मी पण फॉरेस्टचा कर्मचारी आहे, तर वाईल्ड लाईफशी माझ्या चांगल्या प्रकारे संबंध आहे, तर तुमचे पण आम्ही आभार मानतो.
धन्यवाद सर.
आल्याबद्दल धन्यवाद.
आपण दिवड साप पकडला होता, तो आता पुन्हा आपण निसर्गात सोडतो आहोत. पाहतो मी आता त्याला सोडताना.
जवळ.
हम्म.